धन्यवाद अध्यक्ष अध्यक्ष महोदय. प्रथम मी महिला दिनाच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आठ मार्च हा आठ मार्च रोजी जगभरात जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी, त्यांचा सन्मान राखणं सन्मान हक्क आणि समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. नारी शक्तीचे प्रेरणास्थान असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मशताब्दी वर्ष राज्य शासनाद्वारे साजरे करण्यात येत आहे. अशा अनेक महान महिलांना नेत्या राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाने पालन आपण करून सर्व स्तरावर आज काम करीत आहोत. आज विधिमंडळात विधानसभेमध्ये महिला दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने मी महिलांकरिता आपल्या शासनाकडून मागणी करीत इच्छितो. दोन हजार एकवीस पासून प्रलंबित असलेला शक्तिवर्धक लवकरात लवकर मंजूर करून घे मंजूर करून घेतले जावे. अशा अंगणवाडी सेविकांच्या मानधनात भरीव वाढ केली जावी आणि त्यांना कामासाठी उत्तम दर्जाचे मोबाईल मोबाईल टॅब्स आणि अन्य सुविधा दिल्या जाव्यात यांच्या आरोग्यासाठी. कारण आपण जे काही शासनाचे जे कामकाज असतात ते अंगणवाडी सेविकांकडे सोपवतो, म्हणून त्यांच्या आरोग्याची नियमित तपासणी केली जावी, त्यांना उत्तम आरोग्यासाठी दिल्या सुविधा दिल्या जाव्यात. मुलांना अंगणवाडी आणि शाळेत देण्यात येणाऱ्या पोषक आहारात बजेट बजेटमध्ये वाढ करावी. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांना स्वतंत्र महिला कक्ष सुरू करावा. बलात्कार प्रकार महिलांवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फाशी होण्यासाठी सदर प्रकरणामध्ये तज्ज्ञ सरकारी वकिलांची नेमणूक करून हे सर्व खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात यावे. सर्व महिलांना अत्याचारावरील अत्याचारावरील प्रकरणे जलद गतीने न्यायालयात चालवणे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई करताना त्यांना हे पदार्थ विक पुरवणाऱ्या मोठा डीलर देखील कारवाई होणे गरजेचे आहे. केवळ विक्री करणाऱ्यावर कारवाई होते, पण त्यांना हे पदार्थ पुरवणाऱ्या मोठा डीलरवर कारवाई होत नाही, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. महिला व मुलींना रोजगार मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेली गुलाबी रिक्षा ही गुलाबी रिक्षाचे नाव नोंदणी ठाणे जिल्ह्यात अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेली नाही, ती तातडीने सुरू करण्यात यावी.